पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावर आणि चाकण तळेगाव महामार्गावर सुद्धा दिवसभर खराबवाडी, महाळुंगे, खालुंब्रे या भागात, चाकणमधील माणिक चौक भागात वाहतूक कोंडी होतीये. महाळुंगे भागात एकेरी वाहतूक करण्यात आल्यानंतर देखील या भागात वाहनांच्या लांबच लांब रांगा लागतात. वाहतूक शाखेनं पोलिसांच्या बरोबर ट्राफिक वॉर्डनच्या नेमणुका चौकाचौकात केल्या असल्या तरीही वाहतूक कोंडी मात्र काही केल्या सुटत नसल्याचं चित्र पाहायला मिळतंय. दिवसभर या कोंडीतून बाहेर पडण्यासाठी आडव्या तिडव्या शिरणाऱ्या वाहनांमुळं आणि चौका चौकात थांबणाऱ्या प्रवासी वाहतुकीच्या वाहनांमुळं, पोलिसांच्या आशीर्वादानं रस्त्याच्या लगत उभ्या राहणाऱ्या अवजड वाहनांमुळे वाहतूक कोंडीत आणखीनच भर पडल्याचा अनुभव वाहन चालक, प्रवासी आणि परिसरातील नागरिकांना येतोय. चाकण आणि महाळुंगेची वाहतूक शाखा बदलाचे प्रयोग करून देखील वाहतूक कोंडी सोडवण्यात अपयशी ठरत आहे. प्रचंड वाढलेल्या रहदारीमुळे वाहतूक कोंडी सोडवणं प्रशासनाच्या आवाक्याबाहेर गेल्याची नागरिकांची तक्रार आहे. रस्त्यांची रखडलेली कामं होणं हाच यावरील उपाय असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे.